तुळजापूर आगाराची बस ही मुक्कामी येत आलेली आहे. त्याचं उद्घाटन आत्ताच थोड्याच वेळामध्ये मुरटा ग्रामस्थामार्फत झालेलं आहे. आज भारत स्वातंत्र्य होऊन कित्येक वर्ष झाली, पण मुरटा गावामध्ये मुक्कामी बस एकदाही आली नव्हती आणि गावातील लोकांना तालुक्याला जाण्यासाठी आजपर्यंत जाण्या येण्यासाठी सोय नव्हती. ती सोय आज मुरटा ग्रामस्थाच्या वतीने, त्याचबरोबर त्या महत्त्वाचं मोलाचं योगदान होतं ते सारिका ताईचं, त्यांनी बी भ- भरपूर पाठपुरावा केलेला आहे ह्या विषयाला. या सगळ्याच्या पाठपुराव्याच्या अ, यशामुळे आज आपल्या मुरटा गावामध्ये मुक्कामी बस आली आहे. त्या मुक्कामी बसची टायमिंग आहे सा अ, संध्याकाळी सहा पंचेचाळीस तुळजापूरहून निघते आणि इथं नऊ वाजता मुरट्यामध्ये येते व इथून सकाळी सहा वाजता तुळजापूर मार्गे जाण्याची सोय झालेली आहे. त्या ग- बसमुळे गावातील विद्यार्थ्यांची, त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिक यांना तुळजापूर म्हणजे आपल्या तालुक्याला जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत झालेली आहे.
गेलं. मला बी काय कळलं.
त्याबद्दल सर्व ग्रामस्थाचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.